नाही, अ, निवडणुका हे स्थानिक अ, पातळीवर निर्णय घेऊन कुठे युती कुठे युती न झाल्यामुळे चुरशीची लढत होती. पण अ, माझ्या यवतमाळ जिल्ह्याचं जर म्हटलं तर मला अपेक्षा आहे की आम्ही पाच अ, नगराध्यक्ष तिथे लढवलेले आहेत, पण तीन ते चार आम्ही निवडून येऊ असं मला तिथे अ, ठाम मत माझं आहे.
अ, एकूणच अ, राष्ट्रवादी पक्ष, अ, ajit pawar गट जो आहे तर तो एक अ, वेगळा वेगळी उंची गाठतोय असं वाटतंय.
नि निश्चितपणे सन्मान्य दादांचं अ, काम करण्याची पद्धत, त्यांची काम करण्याची शैली ही सर्वांना फार आवडते. आणि जिथे आम्ही अ, काही वर्षापूर्वी थोडंसं स्लो काम करायचो, तर दादा आमचं ते रिपोर्ट कार्ड बघतात आणि आम्हाला धावायला लावतात. म्हणून निश्चितपणे पुढच्या काही दिवसात पण, काही पुढच्या येणाऱ्या काळात पण आपल्याला दादांची ताकद वाढलेली दिसेल तिथे.
गेल्या अ, काही दिवसात अ, राष्ट्रवादी पक्षामध्ये जसं अमेडिया प्रकरण होतं, तर त्या प्रकरणामुळे पक्षाची प्रतिमा मलिन होते असं नाही का वाटत?
ते बघा, हे पार्ट ऑफ पॉलिटिक्स म्हणू शकतो, पण याचं काय आहे, चौकशी झाल्याशिवाय आणि जे संबंधित लोक आहेत त्या तेच याच्यावर अ, स्पष्टीकरण देऊ शकतील.